शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. पूरग्रस्त आणि शेतीपड याच्यामुळं त्याच्या पिकाचं नुकसान होत आहे. त्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही. सरकारने शेतकऱ्यावर अनेक बंधनं घातलेली आहेत आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करू असं आश्वासनही सरकारने दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी अशी परिस्थिती असताना आपला हा पोशिंदा, ज्याच्या अन्नधान्यावर आपण सर्व जग जगत आहे, त्याने अन्नधान्य पिकवलं तरच आपल्याला भाकर आणि भाजी मिळते आहे. अशा परिस्थितीत अशा ह्या पोशिंद्याकडं, अशा ह्या अन्नदात्याकडं सरकारचं दुर्लक्ष होत आहे आणि हा पोशिंदा वेळोवेळी आत्महत्या करतो आहे, दुःखी आहे, कर्जबाजारी आहे. त्याच्या विरुद्ध शेतकरी नेते, लोकनेते बच्चू कडू यांनी प्रचंड आंदोलन सुरू केलेलं आहे कर्जमाफीसाठी. आम्ही सर्व इंदापूरकर, इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीच्या वतीनं बच्चू कडू यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे आणि आमच्या या शेतकरी अनेक आंदोलनासाठी गेले आहेत, त्यांनाही आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. एक.